नमस्कार मित्रांनो, माझं नाव Rutvik Panhalkar. तुम्हाला माहितीच आहे की S S C G D दोन हजार पंचवीसचं फिजिकल चालू झालेलं आहे. माझं बावीस तारखेला सकाळी चार वाजता रिपोर्टिंग टायमिंग होता. मग मी इथनं जवळपास आदल्या दिवशी गेलतो, एकवीस तारखेला सकाळी गेलतो. एकवीस तारखेला संध्याकाळी पोचलो तिथं. मग काय काय झालं, कसं काय ते मी तुम्हाला सांगतो.
तळेगावमध्ये उतरलो मी. तिथून ते सेंटर जवळपास तीन ते चार किलोमीटर लांब आहे. रात्रीचा प्रवास, त्यात पडत होता पाऊस, रिक्षा पण नव्हती. म्हटलं आता जायचं तर चलत. मी एका गाडीला हात केला, नशीब त्या माणसानं थांबवली. मग तिथून त्यानं दोन किलोमीटर अंतरावर सोडलं. मी म्हटलं आता रिपोर्टिंग टायमिंग चारचा आहे म्हटल्यावर जवळपास तीन वाजता निघायचं इथनं. एक जागा भेटली, तिथंच झोपलो. त्यात एक भेटलं मांजर, मग काय त्याला घेऊन बसलो आणि मग अडीच वाजता निघालो चलत सेंटरकड.
काय भरती देणं सोपं आहे? होय होय, सोपं असतंय. या कळतंय काय काय हाल आहेत.
तीन वाजता पोचल्यावर बघतोय तर काय, माझ्या आधीच शंभर दीडशे पोरं लायनिंगला उभा होती. असं समोरनं सेंटर दिसते बघा. सकाळी चारचा रिपोर्टिंग टायमिंग होता म्हणून आम्ही लवकर आलता, पण लवकर येऊन काय फायदा व्हाय नाही. चालू झाला आमचं साडेपाच सहाला. पोरं सगळी अशीच बसलेली, त्यात पडता पाऊस, जाईता येता. साडेपाच पावणे सहाला चालू झाला आत घ्यायला. गेटवर फक्त दोन डॉक्युमेंट बघतात, एक आधार कार्ड आणि तुमचं ते ॲडमिट कार्ड, बास, दुसरं काय बघत नाही. आत गेलो तर असं एक भवन असते, सांस्कृतिक भवन, त्याच्यात बसवतात. इथंच तुमचं दोन ते तीन तास जातात. रोल नंबर वाईज इथंच केलं जातं. एक फॉर्म देऊन त्यावर सह्या तेन करायला लागतात. त्यानंतर तुम्हाला बसमधनं ग्राउंडवर घेऊन जातात. तिथं गेल्यावर तुम्हाला खुर्चीवर बसायचं, कपडे तेन काढायचे, आपली रनिंग किट घालायची. भरपूर वेळ असतो आहे, काय एवढं काय हे नाही. कपडे तेन बदलून झाले की तुम्हाला चेस्ट नंबर दिला जातो आहे. त्यानंतर तुम्हाला ते आर एफ डीच्या चिपा आपापल्या लावायच्या आणि रनिंगसाठी तयार होऊन बसायचं. गोल काढला तिथं दुसऱ्या ग्रुपचं रनिंग चालू असते, ते बघत गप बसायचं. भावांनो, पोरं बघून भिवू नकोसा, एवढं काय रनिंग हार्ड नाही. चोवीस मिनटात पाच किलोमीटर बसतं. फक्त तुम्हाला पावसान साथ दिली पाहिजेत, एवढा काय विषय नाही मग.
भावांनो, पावसान जर साथ दिली तर रनिंग हार्ड एवढं काय नाही. जर पाऊस रनिंग करताना आला तर जरा हार्ड जातं आहे, कारण ग्राउंड कसं आहे, तीन कॉर्नरच आहे डायरेक्ट, नव्वद अंशाचं का काटकून आहे डायरेक्ट, आणि एका राऊंडला जरा राऊंड आहे, एवढा काय विषय. कारण तिथं कसं होतं आहे, स्पीड आमचं काटकोनात जरा कमी करायला लागते, ना तर सरळ तुम्ही चिखला, एवढाच विषय आहे. तेवढाच ट्रॅक त्यांनी डांबरीकरणचा सारखा केला आहे, ग्रेड टाकले त्याच्यावर. ना तर ट्रॅक सोडून पळ पळायचं नाही, ट्रॅक सोडून पळायचं नाही, एवढाच विषय. आणि तीन ते काटकोन तिथं स्पीड कमी करायला लागते, नाहीतर एकामेकात पाऊल अडकून पडशीला, एवढाच विषय आहे.
त्याच्यानंतर कहाणी काय सांगायचं झालं तर एवढा काय चिखल नाही, चिखल आहे त्या दुसऱ्या बसवते तिथं आहे, त्या ग्राउंडवर काय एवढा चिखल नाही. हे जाताना एक्स्ट्रा दोन कपडे घेऊन जावा. आणि आता काय आणि काय सांगायचं नाही. त्याच्यानंतर वेळ लई लागतोय, विषय तेवढाच आहे, लई दंबवत्यात लई, इकडं बसा तिथं बसा. त्याच्यानंतर आणि काय सांगायचं म्हटलं तर तुमची हाईट चेस्टला सूट आहे सोडा, माझं बसाय नाही म्हणजे हाईटच तिथं दाखवा नाही तर काय बसेल, एकशे पासष्टसुद्धा नाही हाईट असं ती तिथं बघितलं सोडा. मी पण दोन तीनदा ट्राय करून बघितली त्या फौजी लोकांनी, पण विषय असा आहे की नाहीच तर बसणार काय, हा विषय मोठा झाला माझ्याविरुद्ध. मग काय एवढं काय वाईट वाटून काय घेण्यात विषय नाही, कारण मेहनतीचं काय त्याच्यात विषयच नाही. आपण रनिंग काढलेली पण ते हाईट काय आपल्या हातात नाही ना, मग काय करणार, पर्याय नाही तिथं. दुसरा विषय म्हणजे हाईट चेस्ट ते संध्याकाळी घेतात, जवळपास लवकर जाऊन सकाळी पण फायदा नाही, कारण रोल नंबर वाईज तुम्हाला जवळपास तीन ते चार तास वेळ तिथं जातोय. त्याच्यानंतर पावसान साथ दिली नाही दिली ते वरच्याच्या हातात, आपल्या हातात काय नाही आहे. त्याच्यानंतर हार्ड विषय म्हणजे तुम्हाला रनिंग स्वतः काढायला लागते, एवढाच विषय, कारण आर एफ डी आहे, चौदा राऊंड मारायचे आहेत, चौदा मोजून मारा, कसं बी मारा, खरं राऊंड गेलं पाहिजे, दुसरा काय विषय नाही. परत घड्याळ घालू देतात का नाही हा विषय मोठा, तर सांगितलेलं घड्याळ घालू नका म्हणून, पण मी घेतलेलं ते ठेवलेलं चड्डीत अगोदर तपासताना, कारण सांगतात एवढं काय तपासत नाहीत हार्ड, पण सांगतात घड्याळ घालू नकोस, असं होते तसं होते. पण विषय असा असतोय की घड्याळ घातल्याशिवाय टायमिंग किती पडले हे कळत नाहीत. एक एकदा दोन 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 म्हणजे विषय कसा होतोय, सांगत असताना पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली अशी सांगतात, पण एक एकदा सांगत नाहीत. सांगत नसल्यावर आपण काय करायचं हा मोठा प्रश्न असतोय. त्यामुळे मी घड्याळ घातलेलं, चालू झालं तेव्हा हात मागे गेला आणि स्टार्ट केलं टायमिंग. त्याच्यानंतर मग काय ओपनच माझ्या हातात होतं घड्याळ, तुम्ही मी टाकलेली स्टोरी बघू शकताय. आणि मग काय मी बावीस मिनटं त्या छत्तीस सेकंदात कंप्लीट केलेला आहे चौदा राऊंड. मोजून चौदा राऊंड मारा, कारण आमच्या इथं एक मेंबरची अशी गत झाली होती की त्यानं तेराच मारल्यात आणि म्हणाला चौदा, काय करायचं त्याला. आणि होतं मार्क एकशे बारा काय एकशे सोळा असं काहीतरी मार्क होतं, पण आता त्याचं एक भरती गेली की भावा, <laughs> मग तेरा म्हणून चालत नाही, चौदा एक राऊंड वाटल्यास एक्स्ट्रा मारा, पण मोजून चौदा राऊंड मारा, एवढाचा विषय. त्याच्यानंतर मग तुम्हाला चेस्ट हाईटला नंतर हाईटला सूट मिळत्या, म्हणजे ज्यांच्याकडे डी सर्टिफिकेट आहे ती बाजूला होत्यात, बाकीची सगळ्यांनी एकशे सत्तर हाईट आहे, सगळी मशीनद्वारे होत्या, एवढा काय विषय नाही. छाती बिती बसत्या, सूट आहे भरपूर. फक्त स्टाफ जरासा ती पहिली दोन उंचीची आहे ती जरा हार्ड आहे, त्याच्यानंतर जी दोन आहेत ती जरा म्हणजे जराशी सूट देतात, म्हणजे एवढं काय हार्ड करत नाहीत छातीला ते. लईच जर कमी असली तरच रिजेक्शन आहे, त्याच्याशिवाय त्याच्यानंतर काय नाही, एवढं काय नाही. मग त्याच्यानंतर काय स्लिपा देतात आणि पाठवतात. वेळ लई लागतोय भावानो. मी एकवीस तारखेला बावीस तारखेला सकाळी जरी धरला तर पूर्ण दिवस जातोयच. मा मला जवळपास मी तीन वाजता होतो त्या सेंटरवर, दुसऱ्या म्हणजे संध्याकाळी तीनला बाहेर पडलो आहे, असा विषय झाला आहे. त्यामुळं खादीला घेऊन जायला लागतं आहे, एवढा काय विषय नाही. ऑल the best. कोणाचं असलं तर दोन दोन पुढच्या, आता माझं झालं सोडा, आता आता काय आपण पुढच्या तयारीची बघूया S S C G D दोन हजार सव्वीसचं. भावांनो, सगळं सांगितलं आहे, काय अडचण आली तर खाली कमेंटमध्ये नंबर देतो, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. तुम्हाला आणि काय अडचण आली तर मी सांगतो. जर तुम्हाला माझा अनुभव आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपला विषय.